shivaji महाराजांचे इंजिनियर हिरोजी इंदलकर यांनी raigad किल्ला बांधायला घेतला. raigad बांधून तयार झाला आणि maharaj raigad बघायला आले. raigad बघितला आणि maharaj म्हणून म्हणतात, अद्भुत, असामान्य हिरोजी, काय किल्ला बांधलाय, सुंदर बलाढ्य किल्ला. बोला, काय बक्षीस पाहिजे? हिरोजी म्हटले, राजे, राजाने raigad उभारला, आपल्याला आवडला. राजे, त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर तीन पायऱ्या आहेत आणि राजे, त्यापैकी फक्त एका पायरीवर नाव कोरायची अनुमती राजे आम्हाला द्या. राजांनी विचारलं, हिरोजी, हे काय मागणं आहे? अहो, दुसरं काहीतरी मागा ना, हे काय मागताय पायरीवर नाव कोरायची अनुमती? नाही राजे, तेवढंच पाहिजे. आणि राजे म्हटले, दिलं, पण का ते तरी सांगा. आणि त्यावेळी हिरोजी सांगतायत की राजे, तुम्ही ज्या ज्यावेळी रायगडावर असाल, ज्या ज्यावेळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल, त्या त्यावेळी तुमची पावलं त्या पायरीवर पडत जातील आणि ज्या ज्यावेळी तुमची पावलं त्या पायरीवर पडतील, त्या त्यावेळी तुमच्या पायाची पायधूळ त्या पायरीवर म्हणजे माझ्या नावावर पडत राहील. राजे, तेवढं भाग्य फक्त माझ्या पदरात टाका. ती पायरी रायगडावरती आहे, ती पायरी निष्ठेची आहे.